एका पुतण्यानं काकाच्या पक्षावर दावा केला, तर एकानं काकाचा पक्ष सोडून स्वतःचा पक्ष स्थापन केला. काका पुतण्याच्या नात्यातील ओलावा आणि संघर्ष.
अरे मग त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?
निवडणूक आयोगानं अजित पवार गटाच्या बाजूनं निकाल दिला. एकाच पक्षातील दोन गटात सुरू असलेल्या वादात आता मनसेनं उडी घेतलीय. अजित पवारांनी केलेलं बंड आणि राज ठाकरेंनी केलेलं बंड यात काय फरक आहे, काय साम्य आहे, मनसेनं नेमकं काय म्हटलंय हेच या व्हिडिओत पाहणार आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एक जुना व्हिडिओ पोस्ट करत मनसेनं अजित पवारांचा खरपूस समाचार घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर अजित पवार यांनी दावा सांगितला. काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला दिलं. राज ठाकरेंनी काकांकडून स्थापित पक्ष सोडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष उभा केला. दोन्ही बंडातील फरक राज ठाकरेंनी अधोरेखित करत अजित पवारांवर हल्लाबोल केलाय.
अरे ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?
दोन हजार बावीस मध्ये मविआ सरकारच्या काळात शिवसेनेत उभी फूट पडली. त्यावेळी अजित पवार यांनी शिवसेनेतील फुटीवर भाष्य केलं होतं. तोच जुना व्हिडिओ मनसेच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला त्याचाच पक्ष चिन्ह घेतलं, धमक होती तर स्वतःचा पक्ष काढायचा होता असं म्हणत अजित पवारांनी एकनाथ शिंदेंना सुनावलं होतं. मात्र अगदी काही महिन्यात जे शिंदेंनी केलं तेच अजितदादांनी केलं हे स्पष्ट आहे. भुजांमध्ये कितीही बळ आहे असं म्हटलं तरी नीतिमत्तेचे तट फोडून सत्तेसाठी घातलेला हा वळसा महाराष्ट्राला पटेल का? वाहरे पठ्ठ्या. बुजुर्ग काकांनी उभा केलेला पक्ष दुसऱ्याच्या बळावर हिसकावणं सोपं आहे, पण बुजुर्ग नेत्याचा अपमान न करता स्वतःच्या बळावर स्वतःचा पक्ष उभा करणं, चिन्ह मिळवणं ह्यासाठी raj thackeray यांसारखा संघर्ष आणि संयम लागतो, हिंमत लागते. असो, त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ.
असं ट्विट मनसेच्या अधिकृत अकाउंटवरून करण्यात आलंय. दोन हजार पाच साली राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. पक्ष आणि घर सोडण्याआधी राज ठाकरेंनी काका बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत झालेला संवाद काय होता मुंबईतील एका मेळाव्यात बोलताना सांगितलाय आणि तोच व्हिडिओ मनसेनं पुन्हा एकदा पोस्ट केलाय.
म्हणजे मला आजही ती गोष्ट आठवते की जेव्हा बाळासाहेबांना कळलं की हा काही राहत नाही पक्षात आता, माझी शेवटची भेट होती. मी आजपर्यंत कधी बोललो नाही तुम्हाला ही गोष्ट, पण निघताना माझ्याबरोबर त्याला मनोहर जोशी होते. मनोहर जोशी बाहेर गेले रूमच्या, आणि रूमच्या बाहेर गेल्यावरती माननीय बाळासाहेबांनी मला बोलवलं. असे हात पसरले माझ्यासमोर, मला मिठी मारली आणि म्हणाले आता जा. त्यांना समजलं होतं. त्याच्यामुळे मी दगाफटका करून, गद्दारी करून, पाठीत खंजीर खुपसून असं नाही बाहेर पडलो मी. आणि बाहेर पडून दुसऱ्या कुठच्याही पक्षात नाही गेलो, तुमच्या विश्वासावरती पक्ष उभा केला.
माझा वाद माझ्या विठ्ठलाशी नाही तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे असं म्हणत राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. मात्र अजित पवारांनी कोणतंही भाष्य न करता थेट महायुती सरकारमध्ये सामील झाले. त्यानंतर त्यांनी आपल्याला संधी मिळत नसल्यानं हे पाऊल उचललं असल्याचं स्पष्टीकरण दिलं. राज ठाकरेंनी दोन हजार पाच साली काकांचा पक्ष सोडला तर दोन हजार तेवीसमध्ये ajit pawar गट महायुती सरकारमध्ये सामील झालं. राज ठाकरेंनी स्वतःचा पक्ष स्थापन केला. अजित पवारांनी काकाच्याच पक्षावर दावा सांगितला. राज ठाकरेंनी पक्ष सोडला तेव्हा raj thackeray एकटे बाहेर पडले, पण अजित पवारांनी पक्ष सोडला तेव्हा ते आमदार खासदारांना घेऊन बाहेर पडले. raj thackeray पक्षातून बाहेर पडले त्यानंतर त्यांनी पक्षावर कोणताच दावा ठोकला नाही, पण अजित पवारांनी पक्ष सोडल्यानंतर काकांच्याच पक्षावर दावा ठोकला. मनसेनं आतापर्यंत कुठल्याच पक्षाशी अधिकृतपणे युती केली नाही, तर मविआसोबत युतीत असून ajit pawar महायुती सरकारमध्ये सामील झाले. पक्षातून बाहेर पडल्यावर raj thackeray स्वतंत्ररित्या निवडणुकीला सामोरे गेले. स्वबळावर सोळा आमदार निवडून आणले. ajit pawar पक्षातून बाहेर पडले आणि महायुती सरकारमध्ये सामील झाले आणि काकाच्याच पक्षावर दावा ठोकला. येथील निवडणूक ते महायुतीतून लढणार आहेत. त्यामुळे ajit pawar आता किती आमदार खासदार निवडून आणणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.